350 रुपये, 350 रुपये, 60 रुपये, 70, 80, 80 झाले, 81, 85, 90 रुपये, 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये. ए वकल किती? 310, 20, 30, 40, 50, 350, 51, अरे एकच आहे. 55, 56, 60, 61, 65, मार्का. 360 रुपये, 65, 70, 80 रुपये. चला एक मिरची 711, 51, 55, 60, 65, 800 रुपये. 1, 11, 20, 51, 52, 852, 55, 56, 60, 61, 861, 870, 71, 80, 81, 85, 86, 90, 91, 891. 350 रुपये, 51, 55, 60, 70, 80, 90, 400 रुपये. मला काकडी 20 रुपये एम मार्का. 310, 20, 30, 40, 50, 351, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65, 66, 70, 370, 71 करे 371, 350 रुपये, 350 बीटी, 350, 60, 61, 70, 350, 51, 55, 56, 60, 61, 65, 70 बीटी.
351.
351, 55, 56, 60, 360, 370 रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.